हे बाबूराव, हे बाबूराव मामा आमचे, तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके. अमोल हे नवीन आले आहे मॅडमच्या भाची काजल मॅडम. हे बघा तुमच्या सर्वांच्या आवडत्या सुगंधताई गावरान मेवाच्या आणि आपल्याकडच्या गंगूबाई.
नमस्कार. या फराळाचं करायला.
आणि हे बघा हे घुगे काका सरपंच. आता आज आम्हाला हे बघा उपवास आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण फराळच खातोय. घुगे काकांना नाही उपवास बरं का, तरी खाता येते.
नाही नाही.
<laughs> हे बघा
दिलं त्यांना आपण तरी भाकर आणली होती.
तुम्हाला उपवास नाही का सर?
आम्हाला
बोला
चांगली बायको भेटावं अशी अपेक्षा नाही का?
हां.
हा. बायको भेटली नाही पाहिजे म्हणून उपास धर-
बाबूराव बोला.
चला लवकर गावगाडा चॅनलला लवकर लाईव्ह चला, टपाटपा कमेंट करा.
बायको भेटलीच नाही पाहिजे, असंच सांगते राहिलं पाहिजे, त्यासाठी उपास धरत राहतो मी.
झोपले काय? झोपू नका, उठा, कमेंट करा लवकर. चला, कुठून बोलतोय काय, गावाचं नाव टाका, कोणत्या जिल्ह्यातून बोलतोय, कुठून बोलतोय काय, गावाचं नाव टाका, कोणत्या जिल्ह्यातून बोलतोय.
आवाज आवाज कमी फराळ.
आलं ना तुला ऐकायला ना? हं, पाय बरं.
मॅडम बोला.
नमस्कार, मी स्वाती कदम. तुम्ही सगळेजण मला प्रत्येक चॅनलला बघतातच, पण इथे गंगेचं कॅरेक्टर प्ले करते मी. खूप छान वेब सिरीज आणि कॉमेडी. बाबूराव वगैरे हे सगळे कॅरेक्टर सोबत आहे, घुगे सर आणि या दोघांचा तर विषयच नाही. विशाल सर आणि अमोल सर, डायरेक्टर प्रोड्युसर दोघं जण तेच, त्यांचं नाव सांगायची गरज नाही. सगळ्यांनी गावगाडा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा क- कसा वाटला एपिसोड. आणि महत्वाचं, आपल्या वेब सिरीज मध्ये डबल मिनिंग कुठलंच नाहीये.
हा,
तुम्ही फॅमिली सोबत बघू शकता.
हम्म.
खूप छान आणि खूप छान कॉमेडी असणार आहे.
मॅडम
क्लीन कॉमेडी, एकदम ग्रीन कॉमेडी.
तिकडे बा मॅडम.
रवींद्र चव्हाण यांनी कमेंट टाकली, राम राम गंगूबाई.
हा,
Ram Ram.
Ram Ram Ravindra sir.
Clean comedy राहते त्यापासून.
आणि अजून एक कमेंट आहे, राम राम बाबूराव भाऊ, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. बाबूराव मामा, रवींद्र भाऊ, रवींद्र भाऊंना बोला.
नमस्कार नमस्कार रवींद्र भाऊ नमस्कार. या खिचडी खायला आज श्रावणी सोमवार आहे.
उपास आहे का तुम्हाला?
हा, मग मग मी काय उपास धरला झालं ते.
मग भाकर खाऊन उपास आहे का साहेब त्यांना?
नाही, मी मी कधीच नाही उपास कडक
चला कमेंट करा पटापट.
गुगे काका, उपास आहे तुम्हाला?
मग
नाही.
नाही.
त्याचे
बस, आता बटाटे खाल्ले, दाखव रे यांच्या यांचा चेहरा दाखव पहिले.
हे बघा
दुपारून उपास आहे.
बामटे.
दुपार उपास आहे.
हिंदू वंजारी कॉमेडी म्हणून आहे, हर हर महादेव म्हटले ते, हर हर महादेव.
हा, हर हर महादेव.
या फराळ करायला आज उपवास आहे सर्वांना, आमच्या सर्व टीमला.
हम्म. मला उपास नाही, मी अर्धा दिवस भाकरी खाल्ल्या, अर्धा दिवस उपास धरेल.
यादव बनसुडे म्हणून आहे, सुगंधाताई नमस्कार द्या त्यांना.
नमस्कार नमस्कार दादा.
एकसष्ट झाले आहेत. कसे होते नाही. अं, पोपट बनसुरी यांचा पण मेसेज आला आहे. नमस्कार ताई, अहिल्यानगर सर्व टीमला. अं, सर अहिल्यानगरचे नाही, ॲक्च्युली आम्ही नाशिकचे आहे.
नाही नाही, ते अहिल्यानगरचे, म्हणजे अहमदनगरचे ते.
हो हो.
हा, ते आपल्याला नमस्कार करतात.
हं, हं.
नमस्कार दादा.
अच्छा अच्छा, अहिल्यानगरचे. अच्छा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी, माझं जरा कन्फ्युजन झालं.
हा, ते अहिल्यानगरचे.
हं, हं. हं. एक मराठा लाख मराठा ताई. <laughs>
एक मराठा लाख मराठा. उद्या जरांगे दादांची रॅली नाशिकला, सगळ्यांनी या. मी पण तिथेच आहे.
मी पण नाशिकमध्ये राहतो. अच्छा अच्छा. प्रेम कुठे?
प्रेम त्याच्या घरी नगरला.
नाही, मेसेज आहे त्यांचा त्याच्या.
प्रेम कुठे?
हां हां,
ओके.
मेसेज आहे
हम्म.
कुठे आहे असं.
मी आता सध्या अं,
सिन्नर.
सिन्नर तालुक्यात आहे आपण.
सिन्नर तालुक्यामध्ये पाटपिंपरीला आहे.
नाही हो, पाटपिंपरी
दगडखेडला, दगडखेडला,
हं.
दगडवाडी गुळवंच.
दगडवाडी,
दगडवाडी.
पाटपिंपरीच्या पुढं.
चला पटापट कमेंट टाका. बाबुराव आणि सत्त्याण्णव झाले. बाबुराव पण आहे, हे बघा.
टायटल काय दिले? फक्त गाव काढलं. मी बाबराव टायटल दिलं होतं म्हणून कोणी पाहत असेल,
हे चला पटापट पटापट कमेंट करा, आम्ही तुमच्या कमेंटला उत्तर देऊ.
म्हणून लोक पाहत असेल असं. अमोल पहिले अमोल टाकलं होतं, नंतर बाबराव टाकलं.
शूट चालू असताना चालू ठेवलं.
ते काय लगेच पाहू राहिले झालं जागच्या जागीच.
आता थोड्या वेळाने ना, थोड्या वेळाने आम्ही शूटिंग चालू असताना लाईव्ह करणार आहे. आमच्या टीमचं कसं काम चालतं, शूटिंग कशी असते, काय असते, सर्व आम्ही दाखवणार आहे. अं, साधारणतः अजून अर्धा तास लागेल.
कॅमेरा तर नाही तर मॅडम तर पकडेल हिने. ते काय दिसू राहिलं? यांना दाखव, मला दाखव, त्यांना दाखव.
एकशे एकशे पंधरा.
मग मग पकड, मग काय अडचण नाही. मग
चला मित्रांनो, या पटापट.
व्ह्यूज येत आहे मग पकड.
व्हिडिओ बनवले का आजचे? हो, अं, दोनच झाले ॲक्च्युली. डंगरी शाळाचा एपिसोड केव्हा घेणार? अच्छा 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 अच्छा, तो पण टाकायचा आहे दादा, म्हणजे ते एडिटिंग बाकी आहे नेमकं.
ती ना शाळा सुटली म्हणा त्यांना म्हणा.
हं, दीडशे दीडशे.
डगरी शाळा जी भरली होती ना ती सुटली आता.
हं, पाटील सर जय महाराष्ट्र ताई.
जय महाराष्ट्र.
आमच्या मॅडम आहे ना, हं, म्हणजे चौबाजूने फेमस असे व्यक्ती त्या. <laughs> महिला एकदम सक्षम महिला आहे त्या. हं, आबा शिंदेचा मेसेज आहे मॅडम, सुगंधा नंबर एक पात्र आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद सर, धन्यवाद. तसंच आपलं गंगेचं हे पात्र पण तेवढंच फेमस होणार आहे. नक्की बघत राहा, शेअर करा सगळ्यांना, तुमच्या मित्रांना, फेसबुकला, इंस्टाग्रामला.
चला सारखं माझ्याकडनं करा, मला खायचे दादा रोज.
किती दिवसात किती दिवसात पडून काय काय रुपाली ताई काय म्हणताय?
पड पडून
बापडाव.
मॅडम तुम्ही पहा, तुम्हाला काय काय लायकायचं पहा. द्या मॅडम कडे
हा कमेंट वाचता येईल त्यांना.
त्यांच्या द्या.
दाखव बरं. किती दिवसापासून असेल ते?
नाही ना पडून का काय
दिवसात एखादी बायको काय काय
एखादी बायको आहे का? अच्छा हा मीच तसं आहे म्हणा बाबा. बाबा एखादी बायको आहे का म्हणतात
कोणाला विचार कोणाला? मला नाही माहिती.
आणि लोखंडे म्हणून आहे.
आणि लोकांनी सायकलचे सायकलचे वाटतं.
हा कमेंट आली
एकशे वीस जण बघतायत ना.
नका पाणी असं.
पेल्याचं काय नाही अडचण, पण झाकेलं ते बी पेल्याचं काय अडचण नाही.
एकशे सत्याहत्तर.
का हो?
होय भाई घे काय पोटभर जरासं पोटभर खाल जरा चांगलं हे बा आपल्या मॅडम सारख्या.
चला कमेंट करा पटापट. तुमच्या आवडत्या आपल्या गंगूबाईचं पात्र करणाऱ्या स्वाती कदम मॅडम. आता कोणती वेब सिरीज चालू आहे?
आता कोणती
तेच चालू आहे सर, गावगाड्याची. यांना गावगाड्याचे डायरेक्टरच माहीत नाही वाटतं. मी एकदा माझ्याकडे कॅमेरे करून दाखवतो यांना. हे बघा, गावगाड्याचे डायरेक्शन मीच करतो. एपिसोड सर्व मीच लिहिलेले असतात.
हम्म मी पण केलं डायरेक्ट.
ते बघू शकता, हे आमचे बाबुराव मामा.
सेल्फी चालू आहे काय?
हे बघा, हो यशवंत पवार बाबूराव बाबूरावचा फॅन आहे. अच्छा,
नमस्कार, चला बरोबर करायला या.
दोनशे लोक पाहते तुम्हाला. चला
जेव्हापासून बाबरावचे फॅन वाढले तेव्हापासून घरातला फॅन बंद करून टाकला बाबराव.
मॅडम त्यात काहीतरी लिहा ना, आपल्याला जमत नाही लिहायचं, लिहा त्याच्यात काहीतरी.
तुम्ही दोन आणला का डबा?
आबा शिंदे बरं नक्की बघू.
फक्त तुमचाच.
अच्छा अच्छा
मग सगळ्या गावाचं काय घेऊन खाल्लं
<laughs> आता सगळे गावाचं तुम्ही घेऊन कालच म्हणजे तुम्ही
अच्छा,
त्यांचं त्यांचं धुवावंच लागलं त्यांना.
त्यांचे नॉर्मल कॉमेडीचेच कॅरेक्टर होते आज.
नाही तर मम्मीला सांगायचं बाबरावचा डबा द्यायचा नाही म्हणलं.
एका याच्यात ते सरपंचाचे मित्र होते.
मम्मी होती तेव्हा ठीक गोष्ट होती.
काका धरा मोबाईल दोन मिनिटं.
ए, जे- पाणी कुठे आपलं?
हो मामा खिचडी खाता थोडी
वेळ लागतो मला.
बाई घरात म्हणून तेवढं मडक्यातून गल्लाच भरून बाबरावला
फिल्टर आहे ना? हा, बस बस.
जास्त झालं, काय तीन चार झाले,
मी कुठे आहे तिथं नाही.
चार डबे.
ते
कॅमेरा
ते माझ्याकडे धरले ना डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे मी कॅमेरा धरला, गावी गेलं पण माझंच जेवण बाकी राहिलं. माझं नाव विशाल आहे आणि गावगाड्याचं सर्व डायरेक्शनचं काम जे आहे, कॅमेऱ्याचं काम, डायरेक्शनचं काम, स्टोरीचं काम, हे सर्व प्रकारचं मीच करत असतो. आणि
विशाल सर दोन आण.
हे बाई एक मॅडम नवीन आलेले आहे.
त्यात जर काही, हां एक मिनिट इकडं तुम्हाला
विशाल चावी देतो का गाडीत?
जर डायरेक्शनमध्ये ना डायरेक्शनमध्ये ना ते गरम झालं का,
गाडीतून बाटल्या ना ना
बाटल चालेल
डायरेक्शनमध्ये गरम झालं, डायरेक्शनमध्ये जर काही जर चूक वगैरे काही जर आढळत असेल तर आम्हाला कळवत चला कमेंट करून.
मला चाल. कमेंट येतो सर, कमेंट वाचते.
कमेंट पाहू बरं.
नाही. किती वाजेपर्यंत अपलोड करणार आहे?
कोणता व्हिडिओ
शूटिंग केलेलं
आज संध्याकाळी पडून जाईल एक एपिसोड साधारणतः सात वाजता. आणि
एकशे पाच झाले ना.
एपिसोडला कमी झाले,
व्हिडिओ ना दिवसातून दोनच अपलोड करा,
हे ऐकत नाही ना
कारण आपण एवढे मेहनतीने काढायचे आणि त्याचे जर व्ह्यूज गेले नाही असं कधी टाकून तर काही फायदा नाही.
काय करा, सुट्टी तुम्हाला ठेवायची ना
महिनाभर सगळे टाकून त्याच्यानंतर महिनाभर
आंघोळीचं पाणी बाहेर ठेवले असतं तर गार झाल्या.
तुमचं स्टोरेज करून ठेवा तुम्ही व्हिडिओचे.
यांच्या.
हो बरोबर आहे.
दिवसाला दोनच टाका, तुम्ही आठ आठ नऊ टाकून.
हे बघा या नवीन मॅडम आहे.
नवीन मॅडम आमच्या काजल नाव यांचं,
काय नाही
आपल्या स्वातीताईंच्या भाच्या आहेत, भाची आहे ती.
काय नाही तुझं
काजल सर पाणी देत होते तुम्ही.
पाणी गरम आहे हो, लय म्हणजे लय गरम आहे.
द्या आता.
तुला पाहिजे एकच म्हणूनच म्हणून मला चालत तुम्हाला
आता काय कोणाचं लायकायचं नाही.
मला काय फक्त पाणी ताण भागली पाहिजे असं हिशोब.
हो, आंघोळ पाणी चाललंय.
टाकीतलं गार पाणी आहे मस्त.
तिथं फ्रीज मी ठेवलं असतं काटका प्यायचं म्हणजे चांगलं आहे ते बी, फक्त आम्ही फिल्टरचं पितो एवढंच.
टाकीतलं प्यायचंच पाणी आहे का ते? हा विहिरीतलं आहे ना ते पाणी, मला चालत मग.
हा विहिरीचंच आहे.
नाही नाही, हे पाणी चालणारच नाही, लयच गरम आहे आंघोळ.
चला मित्रांनो, दोनशे पासष्ट लोक पाहते मॅडम, बोला तुम्ही मॅडम. हो मॅडम, दोनशे पासष्ट लोक. जेवण चालू आहे मस्त. हो झालंय आता.
सत्तर
गाव कोणतं? दगडवाडीला आहे ना आम्ही आता.
गुळवंच म्हणा दगड.
गुलवंच
हो जेवण आता हे बघा, हे बाबूराव बाबूराव यांचे कोण आहे तुम्ही? होय भाऊ, आत्ते भाऊ आहे त्यांचे, त्यांच्या घरी आम्ही आता
स्पॉट.
मळ्यामध्ये सध्या आम्ही मळ्यामध्ये आम्ही.
अं, लक्ष्मण भाऊ, इकडे कसं काय वाटलं?
एकदम असं निवांत.
असं निबंध लागला.
निवांतच लागत आम्हाला.
मामा बोला ना.
चला मित्रांनो, चला लवकर लावी, चला
साडेतीनशे झाले, बोला पटापट.
लवकर चला लावीला. आमचे जेवण होत आले, आम्हाला परत शूटिंगला सुरुवात करायची आहे.
सिद्धू नाटेकर चांगलं आहे म्हणे.
हं? हाय अजून दहा पंधरा मिनिटं येतात भाऊ. म्हणलं चला प्रेक्षकाशी संवाद साधू.
हो, एक डायलॉग होता म्हणे.
आता काय डायलॉग देतात जेवता जेवता सांगा बरं. आता तुम्हाला माहिती आहे ना बाबुरावचे डायलॉग सगळे व्हिडिओमध्येच राहते. हं? एखादा डायलॉग मारायला जावा, ठसका ठुसका जाईल, बरोबर आहे की नाही? निवांत हो, उद्या काही टेन्शन नाही.
आज नवीन एकदम भारी आहे स्वतः मॅडम. उद्या पडतील व्हिडिओ.
चला लवकर कमेंट करा, कमेंट करा, चला.
ए बापरे, तीनशे नऊ.
चारशे पर्यंत गेले तुम्हाला.
हा काय वाढत चालली म्हणे, कमी कसं काय?
कमी होत चालत का?
किती वाढ असेल, किती कमी
रेग्युलर पाहू राहिले ना ते, स्किप नाही करत आहे, त्याच्यामुळे ते.
हं.
वन के वन के होतील आपले.
संदीप आगर आगरगाडी आगरगडे आरगडे आरगडे आगरगडने आरगडे.
हा, काय म्हणते?
हाय हाय, हॅलो, नमस्कार देते तुम्हाला, घ्या.
हा, नमस्कार ऑलरेडी साहेब.
हो बाबूराव नमस्कार, जबरदस्त फॅन आहे तुमचा, मी खूप वर्षापासून व्हिडिओ बघतो. संदीप लोंढ लोंढे.
अच्छा, कुठून बोलता?
अं,
सिन्नरचे तोंडे.
लोंढे म्हणजे सिन्नरचे असतील ना?
सिन्नरचे. हम्म.
नमस्कार संदीप भाऊ.
स्वतःजी पंकज जगताप मॅडम बोलताय, नमस्कार दिले त्यांनी पण पण त्यांनी डिलीट केलं मेसेज, काही कारण असेल त्यांचं. प्रभा खोडका हाय करताय तुम्हाला बाबूराव.
हाय, नमस्कार.
बंद करा.
संदीप लोंढे आस्तगाव ला राहते. आस्तगाव कुठं आलं ते?
असतं गाव मनमाड जवळ.
मनमाड जाऊ.
हम्म.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
अं, संदीप आगर आरगडे म्हणताय बाबूराव कुठून?
आम्ही निफाड तालुक्यात आहे, सायकडे जवळ दहा किलोमीटर गाव आहे माझं.
स्वाती मॅडम नाशिकमध्ये राहतात ना? हो, नाशिकमध्ये राहतात त्या. प्रभा लोंढे म्हणते बेस्ट कॉमेडी. रवींद्र सर बोलताय बाबूराव संभाजीनगरला या एका दिवशी. हे बघा बाबूराव सोबत आहे आजच.
नमस्कार नमस्कार, येऊन जाऊ भाऊ मी संभाजीनगर
आपले चांगले रेग्युलर व्ह्युअर बरं का.
कन्नडवाले का?
हा, रेग्युलर व्ह्युअर ते
कन्नडवाले का?
येऊन जाऊ एक टायमाला भाऊ.
रवींद्र सर.
एक फ्रेंड आहे, तो म्हणे घरचे काम चालू आहे म्हणे, आज
मी राजगुरू
हा.
जुने भांडे घासतोय.
राजगुरू नगर पुणे पुणेमधून बोलताय संदीप आरगडे.
अच्छा, संदीप आरगडे, राजगुरुनगर,
हा
एक फ्रेंड आहे तो
पुणा,
हा हा हा
चांगला याच्यामधला पॉलिटिशियन मधला,
पुण्यावरून. हा हा.
हा महेश महेश सरनी हाय केले, महेश सरांना हाय करा.
मित्र चांगला आहे. तो म्हणे घरचे चालू आहे म्हणलं काय भांडे जुनं भांडे करतोय का? लोकच केलं थोडा वेळ परत अनब्लॉक
नमस्कार महेश सर, हाय.
प्रदीप निकम सरांना राम राम द्या.
करून लोक
नमस्कार.
राम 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 राम.
राम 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 प्रदीप भाऊ.
हम्म.
मी पाच पन्नास लोकांना ब्लॉक करेल, पाच पन्नास लोकांना ब्लॉक करेल.
माझ्या मोबाईलला कमीत कमी इंस्टाग्रामला चाळीस एक हजार पब्लिक ब्लॉक असत आणि व्हॉट्सअपला तर विचारूच नका. आता ब्लॉक करणं सोडून दिलंय मी.
मुरबाड वरून आहे प्रभा प्रभा
हा.
आता ब्लॉक
अं, कोडका.
हा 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 बरोबर.
करणं सोडून दिले मी.
अं, अजून शूटिंग बाकी आहे का? स्वतः बोलते.
हम्म.
हा, शूटिंग बाकी आहे ना हो.
जनार्दन बतुले राम राम द्या.
राम राम.
जनार्दन म्हणा.
जनार्दन भाऊ नमस्कार.
संदीपला राम राम द्या.
संदीप भाऊ राम राम.
महेश भाऊ बोलताय आम्ही राम आ- आम्ही बारामती मधून बघतोय, द्या त्यांना राम राम.
अच्छा, राम राम.
तुमचे पवार साहेबाला राम राम राम.
बा बाळासाहेब सर बोलताय, नमस्कार देताय तुम्हाला.
नमस्कार बाळासाहेब.
संदीप सर माहित आहे का राजनो गुरुनगर विचारताय तुम्हाला.
हो, राजगुरुनगर माहिती ना हो, नारायणगावच्या पुढे राजगुरुनगर.
<laughs> प्रदीप सर बोलते आमची सांगली सर्वात चांगली.
अच्छा, धन्यवाद.
आमचं नाशिकचं काही डायलॉग आहे का?
एवढा माझा हात धुवून आला ना, तर आता मी लाईव्ह बसले ना.
हा?
कुऱ्हाड आण, कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड.
कोणाचा हात धुवून आण?
तोडायचा ना हात.
ते काम करा आता, उठा बरं इथून पहिले तुम्ही.
प्रेरणा तुम्हाला नमस्कार देते, द्या प्रेरणा ताईला नमस्कार द्या.
नमस्कार प्रेरणाताई, नमस्कार.
समाला द्या राम राम.
राम राम समा भाऊ.
उठा बरं इथून पहिले.
गावगाड्या व्यतिरिक्त सध्या ते कोणाकडेच जात नाही. एक धमाल कॉमेडी म्हणून त्याच्याकडे जातात ते, जास्त नाही.
उठा उठा.
नाही, आता थकलो म्हणाले आता बाबा.
अ, पेट्यावर नाही ना खाल्लं कोणी आणि इकडं तर पेटा हा जाऊ दे, काही नाही.
कापड लय पातळ आणलं हो, कॉटनचा आणायचा ना.
काय ना.
हा,
सहाशे रुपयाचा पेटा आहे तो, सगळ्यात भारी क्वालिटीचा आहे तो.
आणि त्याला ना पिको करून आणा एका साईडने, ते दोरे दोरे निघणार.
हम्म म्हणजे धागे आहे ना ते निघणार नाही.
हा.
बरोबर. तिकडं काय दहा रुपये जातील.
प्रभा मॅडम म्हणते आम्ही रोज व्हिडिओ बघतो. श्वेता मॅडम म्हणते नाशिक के आशिक है हम. बाबूराव तुमची कॉमेडी लय भारी असते. आदिती बोलतीये. बाबूराव काय चाललंय? सामा बोलतीये. रोहिदास वाळुंज म्हणताय नमस्कार बाबूराव. बाबूराव कुठे? अरे बाबूराव तिकडे ये बा तोंड. अजय कुठे बोलताय? सुगंधाताई नमस्कार.
काय म्हणते?
ते घे ना आता. नाही.
या इकडे या सगळे.
अहो इतकी कमेंट येऊ राहिले वाचायची वर येऊ राहिले.
नाही वाचायला का बघा बाबरा.
नाही, बाबा बाबा
चॅनल कोणत्या जिल्ह्यातला आहे तुमचं?
चला मॅडम दिवस.
चॅनल कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा.
काय म्हणते?
धप्पा धप लाईक.
चॅनल कोणत्या जिल्ह्यातला आहे?
अहो, नाशिक जिल्ह्यातला चॅनल आहे आमचा. भाषेवर.
आंघोळ कर कॅमेरा.
हा येतो डायरेक्टर येतो.
स्वाती तुमचे व्हिडिओ कायम बघतो,
चालू करा
बाबरोचे पण बघतो असं बोलतोय.
मोबाईल.
चल वाच बरोबर पटापट.
ज्ञानेश्वर बोलतोय.
हा
ज्ञानेश्वर दोघं आहे करा.
हाय ज्ञानेश्वर भाऊ.
सुगंधाताई काय चाललंय?
एकदम मजेत, तुमच्या आशीर्वादाने एकदम सुख.
दगडी पोहे भिजवले का?
हा
हा दगडी पोहे.
भिजवले भिजवले.
मला काय माहिती आता कोणते दगडी पोहे.
हा त्या याला डी मार्टला भेटले असतील त्या दिवशी.
अमोल सर कुठे आहे तुम्ही? इथंच आहे. यांची मोबाईल धरायला लावलाय मला आणि मी यांच्या लाईव्ह करतोय. हे काय
अमोल सर इथेच बसले. अर्चना आता का व्हिडिओ बनवत नाही?
अर्चना? अर्चना काय, अर्चनाला भेटलो होतो आम्ही.
काम करत काम नाही करत अर्चना.
काय स्मिता पंकज जगताप सुगंधा आता धमाल प्रोडक्शन मध्ये का नाही?
आहे ना.
धमाल प्रोडक्शन नाही पण मला
पाचशे किती लोक आहे?
हे काय विशालराव, हे बा
पाचशे एक्केचाळीस लोक.
पाचशे एक्केचाळीस झाले.
कोणी विचारलं? नमस्कार.
यू आपले पी एस युट्यूबर पी एस.
अच्छा भैया.
हा
बाबुराव उसातले व्हिडिओ कधी? पण आता महत्वाचं म्हणजे बाबूराव या पुढं कोणत्याही प्रकारचं डबल मिनिंगचं काम करणार नाही. ते झाले ते झाले.
हो नाही नाही ते डबल नाही करणार आता.
कारण त्यांचं म्हणणं आहे का इम्प्रेशन खूप डाऊन होतं, माझ्या इमेजचा प्रश्न येतो. तर प्रत्येक प्रोड्युसर आणि प्रत्येक डायरेक्टरने हे लक्षात ठेवायचं का आमचे बाबूराव आता डबल मिनिंग करायला जाणार.
हा माझ्याकडे येतील फक्त चांगले व्हिडिओ करायला.
हा
परवाचे व्हिडिओ आले का रवींद्र चव्हाण? हो, टाकलेले ना, टाकलेले.
परवाचे व्हिडिओ टाकले रे.
बाबूराव व्याजाने पैसे पाहिजे होते.
समा
बाबूरावने एफडी करून टाकली सगळी आता. पैसे बिसे सगळे एफडी
हा नाही आता मोकळे नाही ठेवले
झालं, सर्वांचं जेवण झालं.
करून.
तिकडे डायलॉग.
सुगंधाताई तुमचे गाव कोणते? नाशिक.
नाशिक नाशिक
हम्म.
अर्चना ताई आणि बाबूरावची कॉमेडी व्हिडिओ मस्त.
मस्त आहे लग्नावाले.
लग्नावाले. हा हा मामाचा विषय लय हार्ड आहे.
नाही म्हणते मला आता.
नाही आता नाही येत ते.
हो एक ऋग्वेद ऋग ऋग्वेद वृद्धी वादनी यांनी कॉल की काय आहे ते वाचा हो. तो शब्द काय?
विषय लय हार्ड.
मामांचा विषय लय हार्ड आहे.
वृद्ध ऋद्वेग क्षेत्रपाल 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 ना.
ऋग्वेद आहे, ऋग्वेग्न क्षेत्रपाल.
हम्म. मामाचा विषय लय हार्ड आहे.
धन्यवाद धन्यवाद. अनिल कुटे नमस्कार.
नमस्कार
नमस्कार सर. नमस्कार दादा. बाबुराव व्याजाने पैसे पाहिजे होते सर. त्यांनी एफ डी केली ना, एफ डी केली.
एवढे केले आता. हम्म. लय लोक मागायचे.
ते बँकेवालेच मागू राहिले त्यांच्या का आता पैसा कुठं ठेवतील ते का हो?
हा.
किशोर सरांना नमस्कार द्या.
नमस्कार किशोर भाऊ नमस्कार.
मामा. तुम्ही एक काम करा, तुम्ही बँक स्थापन करा एखादी संस्था.
सोलापूर वरून तुम्ही गावरान मेवामध्ये काम करायचे बंद केले का? रमेश जगदाळे बोलताय मॅडम तुम्हाला.
सांगा.
रमेश जगदाळे दादा, गावरान मेवा मी सोडल्यानंतर मला नंतर त्यात काम करू नाही वाटलं.
म्हणून सोडून दिलं. मग आता गावरान मेवाच बंद झाला.
मॅडम, तुमचा काय नंबर आहे?
बाबूराव, माझं नाव घ्या ना आदिती.
हो, आदिती तुमची फॅन आहे.
आदिती तुमची खूप मोठी फॅन आहे. आदितीले चांगलं व्यवस्थित असं हे करा बरं, बोला मनापासून.
नमस्कार आदिती भाऊ, नमस्कार.
अरे आदिती भाऊ नाही, आदिती लेडीज असल.
हा
लेडीज लेडीज.
लेडीज आदिती नावे.
हा का? हो ताई, आदिती ताई नमस्कार.
आदिती भाऊ.
भाऊ म्हणते का ताई? आता कसं काय बोल,
ताई ना.
ताई ये.
ताईच बोला ना मग मी.
पहिले भाऊ म्हंटले ना.
चला, कमेंटची स्पीड वाढली हो बाबराव मामा, कमेंटची स्पीड वाढली.
बाबराव कुठे टाइम सुरू होऊन जातो.
आवराची मॅडम, तुम्ही काम का वाचत ना.
हे काय जनार्दन अं, बटुळे, छान कॉमेडी बनवता तुम्ही.
हा?
जातीवादी बाई.
ते ते वाचायचं.
ते नका, ते नाही वाचत.
तुम्हाला हा
मी काल आलो होतो नाशिकला, कुठे राहता सुगंधाताई?
मॅडम, तुमचा काय नंबर आहे?
मी नंबर नाही शेअर करायचा दादी दादा मी.
नाही.
नाही, नंबर नको.
तुम्ही गावरान मेवामध्ये काम करण्याचे बंद केल्यामुळे आनंद झाला ताई रमेश सरांना.
चला चला घेते नाही
धन्यवाद.
का बरं आनंद झाला आता काय माहिती.
सातशे लोक पाहतात.
असं त्यांचा काय स्वतः पर्सनल प्रॉब्लेम आहे त्यांचा तो.
हा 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 हा. अरे सातशे लोक लाईव्ह पाहते आई शपथ.
सातशे लोक.
सातशे लोक लाईव्ह पाहते बाबराव मामा.
बघणारच ना हो आता. दोन मॅडम आणि बाबराव म्हटलं तिथं काय
हा, ते पण आहे.
विषय काय आता?
सोनाली ताईंना हाय करा दोघं पण.
हाय.
हाय सोनाली ताई.
धात्रक, सोनाली धात्रक यांना हाय केलेलं आहे. अं, समर्थ समर्थ काळे यांना नंबर नंबर सांगा.
नंबर
कोणाचा? बाबुरावचा द्या नंबर, द्या बाबुराव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याण्णव एकवीस बेचाळीस.
खरोखरचा नंबर आहे का बाबू?
हा, खरोखरच द्या ते.
हा आता ना
पूर्ण महाराष्ट्रातून
हा, खोटं नाही.
लावत नाही मला, पुरा महाराष्ट्रात फोन येत आता.
फोन येतात त्यांना.
आता हे बा, एक तेलंगणातून कमेंट आली वा, पण ती तेलंगणाची कमेंट काय मला वाचता येत नाही. नाही नाही, माझा तर हम्म.
अमोल भाऊ, तुझा पण चेहरा घे समोर.
नांदूर शिंगोट्याला आलो होतो मी, किती लांब आहे?
नांदूर शिंगोट्यापासून जवळ आहे हो, वीस बावीस किलोमीटर आहे.
हा, सुगंधताई नमस्कार म्हणते.
वीस बावीस किलोमीटर.
संजय गायकवाड द्या.
नमस्कार नमस्कार.
बाबूराव सर नमस्कार म्हणते.
नमस्कार नमस्कार.
धमाल प्रोडक्शन मध्ये नाही का स्वाती ताई? नाही.
नाही, दे धमालला आता, धमाल प्रोडक्शनला नाही. खालच्या का अपडेट होत नाही कडे?
दे धमाल.
हा, झालं.
होतंय, हळूहळू अपडेट होतंय.
पहिले तिकडे दिसतं नंतर
हाय, हा हाय करा अ, यांना ज्ञान देवला.
थोडं मागे बॅक येते शूटिंग.
हाय ज्ञानदेव.
राणे हाय.
नमस्कार मित्रांनो, कसे वाटतात एपिसोड आमचे?
थांबा, मला समोर ये सांगते. बाबूराव सर नमस्कार. हे भैया, हे बघा. सुगंधताई आता कोणत्या सिरियल मध्ये?
सुमित देवरेन,
आता मी
गावगाडा.
आदिती ताईचा.
गावगाडा सिरियल मध्ये दे धमालला आहे.
हो, आदिती ताई.
दोन वेब सिरीज चालू आहेत.
इतके फास्ट कमेंट येऊ राहिले ना ते, हा ते
अरे लोक मोकळे तिकडे टपटप वाचणार ना.
नमस्कार बाबूराव दादा, नमस्कार.
सातशे आठशे लोक पाहू राहिले लाईव्हला, त्याच्यामुळे ते लक्षात येऊन नाही राहिले काय.
सुनीता दीदी.
ते आदिती मॅडम नाराज झाले थोडं, बोला त्यांच्याशी.
का बरं?
कमेंटला रिप्लाय नाही देत असं.
शेतीवर आधारित मालिका बनवा.
सुनीता कोण आहे?
सुनीता कुठे सुनीता? आता काय चालू आहे सिरियल?
शेतीवर आधारित मालिका बनवा सुगंधाताई. नक्कीच संजय दादा. बाबा
इंग्लिश बोलून दाखवा ना अमोल. इंग्लिश बोलून दाखवा. Hi, how are you? हा, एवढंच बोलावं लागेल ना आता सध्या. Hi, how are you? Hi, how are you?
next Question.
I am also fine, you also fine, fine fine, सगळे फाईन.
आता काय चालू आहे सिरियल? सुगंधा मुंबई कब आएगा? आएगा मुंबई
आहे का? क हा कधी येशाल बा असं?
आएगा तो बताएगा ना मैं आपको.
आएगा तो बताएगा मैं ऐकू आहे.
जरूर बताएगा, याद से बताएगा.
बाबूराव व्हिडिओ छान असतात.
लय आहे.
अनिल कुठे साहेब बोलताय. वा वा, इंग्लिश युट्यूब. <laughs> एवढं एवढंच इंग्लिश येतं मला.
संभाजी
सध्या कोणत्या गावात आहेत? संभाजी रख. कोणत्या गावात आहे?
गुळवंच गुळवंच.
दगडवाडी, दगडवाडी.
किंग सोहेबला यांना आहे करा.
India bulls.
King king भाऊला आहे.
हा किंग भाऊ नमस्कार. हाय.
कॉपीराईट लागेल अहो, ते बंद करा ना.
हो ते बंद करा, कॉपीराईट लागली.
कॉपीराईट लागेल.
ए, गाणे ऐकू राहिले तुम्ही.
ए, अहो, आवाज ते बंद करता होतो तो कॉपीराईट लागेल ना.
हो अच्छा आयला आता काहीच कामाचं नाही येड्यात.
ओके काका, इथं बसा ना तुम्ही,
अजून एक कमिटी आहे त्या गावची, येऊ नको ना
तर तुम्ही इड या ना.
इथं बसा ना. तुमचे ऍक्टिंग लोकांना पाहू द्या.
इकडे जवळ आहे ना.
आमच्या
अच्छा, ओके ओके. याच्यानंतर आदिती का तुमच्या कमेंट आवडल्या का? अ, गावगाड्याकडून तुम्हाला शंभर टक्के रिस्पॉन्स दिला जाईल. कमेंट आवडलं तर ते लाईक.
लाईक करतो मॅडम मी, माझ्याकडे कर. लाईक करतो मॅडम मी.
आदिती मॅडम का मॅडम सरांच्या प्रेमात पडले का काय माहिती.
आदित्य, आदित्य मॅडम, शेतकऱ्याबद्दल तुम्हाला खूप शेतकऱ्याचे प्रश्न तुम्ही मालिकेमध्ये मांडता सुगंधाताई.
अमोलच्या हे मिसळीच्या
हां,
संजय सर नक्कीच.
लक्ष्मण दादा बोला, तुमचे जवळचे वाटतं कोणीतरी.
कोण नाव काय पण त्यांचं?
मोरे, भीमराव मोरे.
मोरे,
हम्म.
भीमराव मोरे नमस्कार. आता काय आम्ही लाईव्ह आलेलो आहे.
मागे कोण आहे बसले बसेल?
मागे कोण बसलेले? अच्छा,
मागे आपले
आपले सरपंच.
हे नाही नाही, सरपंच हे इकडं, सरपंच काशी करू राहिले तिकडे.
नाही नाही.
इकडे या, इकडे या बरं तुम्ही.
अरे कॅमेरा रे बाबा, कलाकार आहे तू.
कॅमेरे हे सगळे कलाकार आहे.
बाबूराव की कॉमेडी बहुत अच्छी लगती है. हो हे बा, हिंदी अं, हिंदी आपला हिंदी वाला अं,
पाहू पाहतो.
हा घे इकडे आले का? हे बघा, हे सरपंच. बाबूराव आत्ताचा व्हिडिओ पाहिला, झटके वकील फार आवडला. Thank you thank you. तोच मीच झटके वकील होतो.
हा तेच तेच.
बाबूराव डबल मिनिंग नका करू आता. आता ऊसातली ऊसात गोळी गोळी घेऊन केला कार्यक्रम, असे टाईपचे व्हिडिओ करू नका. शेता शेतामध्ये पॉवरच्या गोळ्या खाणं बंद केलं त्यांनी.
नाही नाही आता गोळ्या पावरच्या हे सगळं बंद करून टाकले. हा घेतलं कमून आम्ही.
गजराबाई कुठे? गजराबाई कुठे?
मग गजरबाई तिच्या गोट्या वय.
तुम्ही कलाकार असेल ना कोणा हे बोलणं चुकीचं.
नाही, कोण
नाही नाही,
सुगंधा मॅडमने गावरान मेवा
टाकेल कोण टाकेल
गजराबाईचं काही नाही.
सोडला की काय?
गाजरबाई?
गजराबाई आमचीच आहे, कलाकार आहे ती.
गाजरबाई आमच्या इथे.
हा, पण तिच्याबद्दल
पिनू भाऊ
नाही,
असं बोलणं.
कुठे?
वाईट नाही बोललो आपण, वाईट
आमची आता काही बोलायचं
हो पिनू भाऊ कुठे?
गजराबाई गोठ्यावर असेल, गोठ्यावर टाकेल त्यांनी मॅडम.
पिनोबाई तिकडे ना दुसऱ्या चॅनलला, दुसऱ्या चॅनलला काम करतात.
गायांचा म्हण.
हा, गायांचा गायांचा गोठा आहे.
जायचं वाटाय तिचं. आपण चुकीचं बोलणारच नाही तर. लाईव्ह आहे आपण.
हा, अमोल आ- आमला पण लाईव्हला किया घ्या.
इतर कशी गोष्ट एवढं काय लाईव्ह म्हणजे काय करतात
नक्कीच नक्कीच.
हम्म.
बरोबर ना?
व्हॉट्सअप नंबर द्या की. मग दिला ना नंबर.
द्या त्यांना व्हॉट्सअप नंबर द्या, चला.
कोणाचा?
द्या हो, तुमचा नंबर द्या.
द्या तुमचाच व्हॉट्सअप.
माझा का? माझा माहित आहे का?
हा, मग कोणाचं मागणार?
मग घेऊन टाका ना. सत्त्याण्णव त्रेसष्ट
तोच नंबर आहे माझा, सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्क्याण्णव एकवीस बेचाळीस.
नवीन नंबर सांगा बाबूराव.
विशाल, तुझा आणि मॅडमची रील एक नंबर आहे. आप्पाचा विषय लय हार्ड.
कोणता?
हम्म. ते हं.
युट्यूब पी एस.
अच्छा अच्छा.
सुगंधा मॅडम ने मॅडमने गावरान मेवा सोडला की काय?
सरपंचाला बोला, सरपंचाला बोला.
हो, रामदास दादा सोडला.
ओ सरपंच बोला, सरपंचाला दे रे.
कोणत्या गावाला आहे सुगंधाबाई? आता मी रुपाली गोपने, मी आता दगडवाडीला आहे.
हे बाबा, हे सुमित सरांना सरपंचाला बोलायचे.
पिनू मधुकर कुटेकडे काम करतो.
हो हो बरोबर, कुठे कडचाच माणूस येतो.
हा, बरोबर.
तो आमच्याकडे येऊ शकत.
सरपंच हाय बाय करा.
हाय हाय कोण?
जय.
बरं, सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा असतील, कारण त्या दिवशी आमचं शूटिंग नसणार आहे. तर आमच्याकडनं सगळ्यांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला मित्रांनो, आता सर्व आमचे जेवण झाले, बरेच वेळ आम्ही लाईव्ह पण आलो. अं, तर आता आम्ही तुमची माफी मागतो आणि रजा घेतो.